श्री रुद्रेश्वर गणेश लेणी, Soygaon, जिल्हा औरंगाबाद. अजिंठा लेणीच्या मागील बाजूस असलेल्या डोंगरात अंदाजे 3000 वर्षांपूर्वीची श्री रुद्रेश्वर गणेश लेणी आहे. औरंगाबाद शहरापासून अंदाजे 110 किलोमीटर अंतरावर आणि जळगाव शहरापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर श्री रुद्रेश्वर गणेश लेणी स्थित आहे. भाविक आणि पर्यटकांसाठी अपरिचित असलेली ही पुरातन लेणी हजारो वर्षांपासून आपले अस्तित्व टिकवून आहे. हिरवेगार सागाचे जंगल, झुळूझुळू वाहणारी नदी, झरे, खूप उंचावरून कोसळणारे धबधबे अशी निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण असल्यामुळे हा परिसर म्हणजे भाविक आणि पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. थोड्याशा आडवाटेवर असलेल्या या तीर्थक्षेत्राची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. श्री रुद्रेश्वर गणेश लेणी हे ठिकाण जरी औरंगाबाद जिल्ह्यात येत असले तरी ते जळगाव शहरापासून अगदी जवळ म्हणजे फक्त 65 किलोमीटर अंतरावर आहे. Soygaon पासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य अजिंठा डोंगर कुशीत गणेश अर्थात रुद्रेश्वर लेणी वसलेली आहे. Soygaon शहरापासून गलवाडा वेताळवाडी मार्गाने 5 किलोमीटर पुढे गेल्यावर हळदा गावापासून रुद्रेश्वर लेणीकडे जाणारा फाटा आहे. स्वतःच्या वाहनाने आल्यास फाट्यापासून डावीकडे वळण घेऊन कच्च्या रस्त्याने आत जावे लागते. या मार्गावर पुढे जात असताना डाव्या हाताला Soygaon चे धरणाचा मोठा जलाशय, तर उजव्या हाताला उंच डोंगरावर असलेल्या वेताळवाडी किल्ल्याचे मनोहारी दृश्य नजरेत भरते. नदी ओढे पार करत अतिशय निसर्गरम्य हिरवागार परिसर नजरेत साठवत अंदाजे 2-3 किलोमीटर गेल्यावर रस्त्याच्या कडेला वाहने उभी करून पुढे पायी जावे लागते. डोंगरातील बिकट आणि निर्मनुष्य असलेल्या पायवाटेने अंदाजे 2 किलोमीटरचा उभा चढ चढून आपण या स्थळापर्यंत पोहोचू शकतो. पावसाळ्यात चिखलामुळे घसरड्या झालेल्या या पायवाटेवरून डोंगर चढत असताना खूप कसरत करावी लागते. त्यामुळे पर्यटक भाविकांनी स्वतःची काळजी घेत श्री रुद्रेश्वर लेणीपर्यंत जपून जाणे आवश्यक आहे. जांभूळ, सागाची झाडे आणि इतर वृक्षांनी वेढलेल्या या पाऊलवाटेवरून मार्गक्रमण करत असताना मोरासह अनेक पक्ष्यांच्या कुंजनाने ही वाट कधी संपूच नये असे वाटते. अतिशय निसर्गरम्य, शांत आणि मनप्रसन्न करणाऱ्या या परिसरात देवदर्शनासह जंगल सफारीचा आनंद आपल्याला मिळतो. थोडी दमवणारी अवघड चढणीची वाट संपून आपण ज्यावेळी श्री रुद्रेश्वर गणेश लेणीजवळ पोहोचतो त्यावेळी उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याच्या मागे काळ्या पाषाणात कोरलेली पुरातन लेणी बघून जणू डोळ्याचे पारणेच फिटते. पुढे मोडकळीस आलेल्या काही पायऱ्या उतरून श्री रुद्रेश्वर गणेश लेणीजवळ जाता येते. पावसाळ्यात प्रवाहित होणाऱ्या या धबधब्याखाली भाविक पर्यटक सचेल स्नानाचा आनंद लुटतात. अजिंठा लेणीपूर्वी रुद्रेश्वर लेणी कोरली गेली असावी असा संशोधकांचा अंदाज आहे. मोठ्या डोंगरात लेणी कोरल्यामुळे तिची भव्यता अधोरेखित होते.
अंदाजे 60 फूट उंचावरून कोसळणाऱ्या जलप्रपाताचे पाणी कुंडातून पुढे थेट खोल दरीमध्ये प्रवाहित होते. लेणीवरून तीर्थकुंडात पडणारा धबधबा हे पर्यटकांचे खास आकर्षण असल्याने सेल्फी काढण्याच्या नादात दुर्घटना घडत असल्यामुळे गर्दीच्या वेळी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवला जातो. समोरच असलेल्या धबधब्याच्या उजव्या हाताला असलेल्या एका छोट्याशा प्रवेशद्वारातून आपण लेणीत प्रवेश करू शकतो. चिंचोळ्या गुहेतून थोडे आत गेल्यावर 50 फूट लांब आणि 12 फूट उंचीचा सभामंडप दिसून येतो. सभामंडपात प्रवेश केल्यावर मध्यभागी अंदाजे 6 फूट उंचीची आकर्षक भव्य गणेश मूर्ती आहे. गणेश मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धी आहेत. महिरपीत शेंदूर लेपन केलेल्या डाव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न होते. मूर्ती शेजारी डाव्या हातास असलेल्या एका दगडी खांबावर भगवान नरसिंह आणि उजव्या बाजूस असलेल्या खांबावर नटराजाचे जीर्ण झालेले शिल्प आहे. गणेश मूर्तीच्या डाव्या बाजूस असलेल्या चौथऱ्यावर महादेवाची पिंडी आहे. पिंडी समोरच काळ्या पाषाणातील नंदीची मूर्ती आहे. श्रावण महिन्यात इथे जत्रा भरते. यानिमित्त लेणीजवळ बेल, फूल आणि प्रसादाची दुकानं थाटली जातात. शंभू महादेव आणि श्री गणेशाच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येतात.
मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग पुरातन मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे? हे लोक संततीवाल्याला पावतं. काही दुःख आंघोळी स्नान केलं की दर्शन केलं की त्याचं दुःख सुख जातं. यात्रा आता सर्व महिना भरून यात्रा चालू आहे आणि पोळ्याच्या करायला भरती यात्रा. अरे बापरे, मी काय सांगू शकतो बाबा, ते फक्त 16व्या शतकाचं सांगते, पहिल्यापासून चाललं ते. इथे 60 वर्ष झाली मला.
गुहेत भिंतीलगत काही पुरातन मूर्त्यांचे अवशेष दिसतात. या पुरातन गुहेतील कमानी आणि खांबावर काळानुसार झीज होऊन पुसट झालेले नक्षीकाम दिसून येते. पुरेसा प्रकाश नसल्यामुळे कोरीव काम दिसून येत नाही. अजिंठा लेणीप्रमाणेच रुद्रेश्वर लेणी आणि मंदिर देखील अतिप्राचीन असल्याचे मानले जाते. निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर, धबधबा, हिरवेगार डोंगर आणि लेणी पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना या ठिकाणी अनेक सुविधा देण्याची गरज आहे. या तीर्थक्षेत्राच्या 3 किलोमीटर परिसरात मनुष्यवस्ती नसल्याने निवास, भोजनासह इतर सर्व सुखसोयी झाल्यास हे क्षेत्र पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरू शकते. या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार देखील मिळू शकतो. लेणीला 2006-07 साली तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. मात्र कोणतीही विकास कामे झाली नसल्याची माहिती स्थानिक सांगतात. श्री रुद्रेश्वर गणेश लेणी जळगाव शहरापासून अवघ्या 65 किलोमीटर अंतरावर असल्याने जळगावी मुक्काम करून एक दिवसाची ट्रिप अरेंज करू शकतो. येथून जवळच असलेला वेताळवाडी किल्ला हाही पाहण्यासारखा आहे.